महागाई, बेरोजगारी, नीट परीक्षेत घोटाळा, खते बियाणांचा काळाबाजार, डिजिटल मीटर सक्ती, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, रखडलेली नोकर भरती अशा विविध मुद्द्यांना घेऊन भाजप सरकारच्या विरोधात काँग्रेसने गडचिरोली शहरातील इंदिरा गांधी चौक येथे चिखलफेक आंदोलन केले. भाजप सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक करून आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप सरकारवर कडाडून टीका करण्यात आली. सदर आंदोलनामध्ये गडचिरोली चिमूर लोकसभेचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
काय गेलं या खोके सरकारचं करायचं काय? खोके सरकारचं करायचं काय? खोके सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भ्रष्ट भाजप सरकारचं.